नमस्कार, अ, माझं नाव अश्विनी ज्ञानेश्वर काळे आणि माझ्या हॉटेलचं नाव आहे काळेवाडी. काळेवाडी हे हॉटेल मला खूप जण असं विचारतात की मॅडम तुम्ही भरपूर नाव आहे मुलीचं नाव, जसं आराध्या, आराध्या पॅलेस का नाही ठेवलेलं, आराध्या का नाही ठेवलेलं, तुम्ही काळेवाडीच का निवडलं? तर काळेवाडी हे नाव निवडण्याच्या मागे माझे तसे तीन कारण आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे माझं आडनाव काळे आहे म्हणून मला काळेवाडी नाव आवडलं. त्यानंतर माझ्या गावाचं नाव काळेवाडी आहे म्हणून मला काळेवाडी आवडली. आणि तिसरी गोष्ट ती जी खूप महत्वाची, जी मला म्हणजे माझ्याकडे येणाऱ्या ग्राहकांनी पण मला ती सांगितली आणि ती माझ्या पण मनात होती, जी अशी की काळे हे सरनेम सगळ्यांमध्ये असतं आणि काळे हे सरनेम सगळ्यांमध्ये असल्यावर मी काळेवाडीत आलोय म्हणजे काळेवाडी ही माझीच आहे. त्यानंतर बांबूचंच का निवडलं किंवा असंच काय, तर बांबूचं वैशिष्ट्य पण तसं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अं, म्हणजे खास छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रशस्त असं हॉटेल फॅमिलीसाठी माझ्या सावंगी साईडला नव्हतं. जेणेकरून मला जे पाहिजे होतं की मी मिस्टरांना बोलले की आपल्याला असं वेगळं काहीतरी हॉटेल पाहिजे. घंटी डोक्यात वाजायला लागली की आपल्याला वेगळं काहीतरी पाहिजे. त्याच्यामध्ये वेगळी थीम मी बांबूची निवडली. बांबूची यामुळे की हा जो आसामचा मी बांबू वापरलेला आहे की आसामच्या बांबूचं एक वैशिष्ट्य आहे ज्याच्यावर मी थोडासा अभ्यास केला, बाकी मला एवढं विशेष माहित नाही बांबूचं, पण आसामचा बांबू हा उन्हाळ्यात थंड असतो, हिवाळ्यामध्ये गरम होतो आणि जे बांधकाम आहे या बांधकामाचं, या बांबूचं लाईफ पण टेन इयर्स आहे. त्यामुळे म्हटलं की नाही, आपल्याला असं काहीतरी पाहिजे जे युनिक वाटलं पाहिजे. आणि आतापर्यंत मला माझ्या ग्राहकांकडनं असं मिळालं की मॅडम तुम्ही खूप छान हॉटेल केली आणि युनिक आहे. हीच माझी पोचपावती की मी युनिक काहीतरी केलंय. माझा एक प्रशस्त हॉल आहे जो मी शंभर ते दीडशे लोकांचा मी तिथे प्रोग्राम करते, जसं एंगेजमेंट, त्याच्यानंतर बर्थडे, त्याच्यानंतर एक डोहाळ जेवणाचा प्रोग्राम, हे असं जे आहे त्या प्रशस्त हॉलला मी माझ्या मुलीचं नाव दिलं जे आराध्य हॉल आहे. आणि ते पण ग्राहकांना खूप आवडलं. ते पण मला हॉलची पोच पावती मिळाली की मॅडम हॉलचं नाव तुम्ही आराध्य ठेवलं, हे पण खूप युनिक आहे. त्यानंतर भारतीय बैठक, या भारतीय बैठक हा शब्द सगळीकडेच हा उल्लेख असतो. त्यामुळे माझी जी भारतीय बैठक आहे, जी मी बसून जेवणाची, खास तर मी आई लोकांसाठीच केलेली आहे. जे म्हणजे मी स्वतः जेव्हा माझ्या मुलीला घेऊन बाहेर गेले तर चेअरवर बसणे फार अवघड होतं, त्यामध्ये मुलांना लक्ष देणेही अवघड होतं, खाऊ घालणेही अवघड होतं. त्यामुळे मी माझ्यावरनं हा प्रश्न सुटावा म्हणून मी भारतीय बैठक हा प्रकार केला. पण भारतीय बैठकला भारतीय बैठक नाव न देता मी त्याला निवांत हॉल असं दिला, जे माझ्या आराध्याला लागूनच तो हॉल आहे आणि मी त्याला निवांत असं नाव दिलं. तेही मला पोचपावती की ग्राहकांनी सांगितलं की तुम्ही हॉलला खूप छान नाव दिलं. दोन फॅमिली हट बनवले आहेत आणि तिसरी माझी कपल हट आहे. तर कपल हट असं नाव मी यामुळे दिलं की येणाऱ्या कपलला वाटलं पाहिजे की नाही या हॉटेलमध्ये ना सगळं तर सार्वजनिक आहे, पण आपल्यासाठी दोघांसाठी काहीतरी वेगळं आहे. जे मी तिथे एक टेबल आणि दोनच चेअर ठेवलेले आहेत, जे त्यांना वाटावं निवांत आहे. त्यामुळे नंतर फॅमिली हट आहे माझ्या दोन. त्या फॅमिली हट पण अशा आहेत की एक जॉईंट फॅमिलीतले जर आठ ते दहा लोक आहेत, हटमध्ये आठ ते दहा लोक सफिशियंट बसतात. त्यांना ते आवडतं की चला हॉलमध्ये न बसता एक आपल्या प्रायोरिटी याच्यामध्ये बसलं पाहिजे. आठ लोकांची विचारांची देवाणघेवाण होते. आणि आता तुम्हाला माहिती, धावपळीच्या जीवनामध्ये खरं तर अं, वेळच नाही फॅमिलीला द्यायला. मग ही माझी जी हट आहे, जी मी युनिक अशी बनवलेली आहे, की त्याच्यामध्ये आठ लोक एकत्र येतात, आठ लोकांच्या विचारांची देवाणघेवाण होते आणि आठ लोक एका टेबलवरती जेवायला मिळतं, जे आताच्या पिढीमध्ये कमी झाले खूप. हा एक विचार केला आहे आणि त्यांना प्रायोरिटी मिळते त्यांच्या फॅमिलीसाठी. खेळणी माझ्याकडे प्रशस्त आहे आणि माझी ती खेळणी आहे ना, खरं म्हणजे तुम्हाला जोक वाटेल, पण ती खेळणी मी अशी बनवली आहे की झोका बनवताना सगळ्यात पहिले मी बसली त्या खेळणीवरती आणि मग मी झोका बनवलाय, जेणेकरून माझ्यासारख्या लोकांच्या पण इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे अडल्टच्या. छोट्या मुलांचे तर झोके सगळीकडे असतात, छोटे मुलं झोके बसतात, एन्जॉय करतात. पण माझ्याकडे येणारे मला जेव्हा अडल्ट झोके खेळले तेव्हा मला त्यांनी विचारलं पण, म्हणे मॅडम तुम्ही झोका खूप सुंदर बनवला आणि खूप छान बनवला, वेगळा बनवला. आणि खरं म्हणजे तो मी आम्ही खूप विचार करून आणि घरगुती बनवलाय. आणि तो मी विचार केला नाही की माझ्यासारख्या लोकांना, अडल्टला हा झोका खेळता आला पाहिजे, मोठ्या लोकांची पण झोका खेळण्याची इच्छा पूर्ण झाली पाहिजे. त्यामुळे माझ्याकडचे झोके पण मी असे विचार करून बनवले. प्रत्येक गोष्ट मी फार विचार करून बनवलेली आहे, जे करून सगळ्यांच्या मनातल्या, म्हणजे लहान लेकरापासनं तर मोठ्यांपर्यंत विचार केला आहे. त्यात कपलचा पण विचार केलाय की त्यांनाही निवांत वाटलं पाहिजे कुठेतरी. त्यामुळे मी सगळ्या गोष्टींचा विचार करून ही हॉटेल म्हणजे उभारलेली आहे. माझ्या प्रशस्त हॉटेलचा युनिक अशा थीमचा आणि युनिक अशा विचारांची हॉटेल अं, छत्रपती संभाजीनगर येथे हर्सुल सावंगी अं, नाका याच्या उजव्या साईडला आहे आणि हॉटेलचं नाव काळेवाडी आहे. तसाच माझा मोबाईल नंबर आहे nine six seven three seven five seven triple zero.